कर्जमाफी होणार, मुख्यमंत्र्यांचे सुतोवाच. अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे नुकसानीपोटी केवळ 1851 कोटी रुपयांची मदत देण्याची घोषणा शासनाकडून इथे केली जात आहे. मात्र शेतकरी वर्ग हा शासनावर इथे नाराज दिसल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रात पुन्हा शेतकरी कर्जमाफी होणार का? तर हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या संदर्भात आपण काही अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.
की महाराष्ट्रातल्या आज 15,42,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कर्जमाफीचे 6,500 कोटी रुपये आम्ही भरले, आजच भरले. आणि आता परवा अजून 10 लाख शेतकऱ्यांची यादी, त्यानंतर पुन्हा 10 लाख शेतकऱ्यांची यादी आणि जवळजवळ पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये जवळजवळ आमचं सगळं काम संपून जाईल. 10 ते 15 दिवस याकरता लागतील की काही अर्जांमध्ये चुका आहेत, काही बँकाच्या रेकॉर्डमध्ये चुका आहेत. मेजर काम तर आमचं जवळजवळ आता मार्गीच लागलेलं आहे. आणि म्हणून यादी आणि जवळजवळ पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये जवळजवळ आमचं सगळं काम संपून जाईल. 10 ते 15 दिवस याकरता लागतील की काही अर्जांमध्ये चुका आहेत, काही बँकाच्या रेकॉर्डमध्ये चुका आहेत. मेजर काम तर आमचं जवळजवळ आता मार्गीच लागलेलं आहे. आणि म्हणून जो थकबाकीदार शेतकरी आहे त्यालाही मदत करू, जो नियमित शेतकरी आहे त्यालाही 25,000 पर्यंत मदत करू. आणि दादा, मी आपल्याला आश्वस्त करतो की महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेने आम्हाला जर त्या ठिकाणी नीट साथ दिली तर हा जो नियमित भरणारा शेतकरी आहे याला अजून जास्त मदत आम्ही करू.